सर्वांना नमस्कार. आज आपण या ठिकाणी इयत्ता तिसरीच्या पुस्तकामधील मराठी विषयातील पान नंबर 8 वरील स्वाध्याय पाहणार आहोत. तर या ठिकाणी स्वाध्यायामध्ये काही प्रश्न विचारलेले आहेत आणि आपणास वाचा असे सांगितलेले आहे. या ठिकाणी यासाठी कोणता शब्द वापरतात ते लक्षात घ्या. रिकाम्या चौकटीत योग्य अक्षरे लिहून ते शब्द पूर्ण करा. आता या ठिकाणी पहा, भित्रा प्राणी स पासून सुरुवात होणारा एक भित्र्या प्राण्याचं तुम्ही नाव लिहायचं आहे. मी या ठिकाणी ससा हे नाव लिहिलेले आहे की तो भित्रा प्राणी आहे म्हणून ससा लिहिलेले आहे. दुसरा काय आहे, रस्ता या शब्दाला पर्यायी शब्द. आता रस्ता या शब्दाला पर्यायी शब्द म्हणजेच सडक हा होतो, म्हणजे रस्त्यालाच सडक सुद्धा म्हटलं जातं, म्हणून मी या ठिकाणी सडक हा शब्द लिहिलेला आहे. गाळलेल्या जागी ड आणि क ही अक्षरे लिहायची आहे. तर तिसरा आहे उन्हाळ्यात पितात. आता उन्हाळ्यात काय पितात की ज्याची सुरुवात स न होते, तर उन्हाळ्यात जे पितात ते आहे सरबत, म्हणून रिकाम्या जागी स दिलेलेच आहे. रबत हे रिकाम्या जागी आपण एकेका चौकटीत लिहिणार आहोत आणि येथे शब्द तयार होणार आहे सरबत. तर चौथा आहे चौघडा या वाद्याबरोबर येणारे दुसरे वाद्य. तर चौघडा या वाद्याबरोबर येणारे दुसरे वाद्य म्हणजे चौघडा सनई, म्हणून या ठिकाणी स ने सुरू होणारा सनई हा शब्द येणार आहे. तर पाचवा आहे उत्सव या अर्थाचा दुसरा शब्द. उत्सव या अर्थाचा दुसरा शब्द म्हणजेच सण हा होतो, म्हणून या ठिकाणी मी सण हे लिहिणार आहे. तर चला पुढील ही प्रश्न आपण सोडवणार आहोत. या ठिकाणी काय विचारलेले आहे पहा. यामध्ये आपण जर पाहिले तर रिकाम्या जागी योग्य अक्षर लिहा, तयार होणारे शब्द वाचा, खाली दिलेल्या रिकाम्या फुलांमध्ये शब्दकोडी बनवा. खाली काही फुले दिलेली आहेत, त्या रिकाम्या जागी आपण नवीन शब्द तयार करायचे आहेत किंवा ती शब्दकोडी पूर्ण करायची आहेत. आपणास या ठिकाणी 9 शब्दकोडी दिलेली आहेत. यामधील 3 तर शब्दकोडी कोरीच आहेत, ती आपण आपल्या युक्तीने तयार करायचे आहेत. तर येथे काय आहे पहा, च मधला गाळलेला आहे ली आणि मा मधलं गाळलेलं आहे ड. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर मधला अक्षर असे घ्यायचे आहे की उभाही शब्द तयार झाला पाहिजे आणि आडवाही शब्द तयार झालेला पाहिजे. म्हणजे मी या ठिकाणी जर क घेतले, आपण या ठिकाणी पाहू शकता, तर चकली हा शब्द होतो व उभा जर पाहिला तर माकड हाही शब्द तयार होतो. म्हणजे आडवा आणि उभा दोन्ही ठिकाणी शब्द तयार झाला पाहिजे आणि तो तयार झालेला शब्द हा अर्थपूर्ण असणे गरजेचे आहे. पुढील निळ्या रंगाचे आपण कोडे पाहूयात. यामध्ये शब्दकोड्यात काय विचारलेले आहे पहा. भ रिकामी जागा र, त्यानंतर आहे म रिकामी जागा र. तर या शब्दकोड्याच्या चौकटीत मी ग घेत आहे, म्हणजेच भगर हा खाण्याचा पदार्थ आहे, तर मगर ते तर आपणास माहीतच आहे. म्हणजे हे दोन्ही शब्द तयार झालेले आहे. आपणास जर एखादे दुसरे जरी अक्षर सुचले की ज्याने दोन्हीही शब्द तयार होतील अशी सुद्धा आपण अक्षरे या ठिकाणी लिहू शकता. येथे तुम्हाला स्वातंत्र्य आहे. तर पुढील आहे लाल रंगातीलच, वर पहा ब रिकामी चौकट री आणि झा रिकामी चौकट न. तर मी या ठिकाणी बकरी चौकटीत घेतलेले आहे क आणि झाकण, बकरी आणि झाकण हे दोन शब्द तयार झालेले आहेत. पुढील शब्दकोड्यामध्ये पहा मो चौकट रा आणि त चौकट र. तर मी या ठिकाणी मोगरा आणि तगर हे दोन शब्द तयार झालेले आहेत, म्हणून मी या ठिकाणी ग हे अक्षर घेतलेले आहे. पुढील चौकटीत पहा सा रिकामी चौकट न आणि र रिकामी चौकट र. मी या ठिकाणी ब घेतलेले आहे, साबण आणि रबर असे शब्द तयार झालेले आहेत. त्यानंतर पुढील शेवटचे राहिलेले आहे की ज्या ठिकाणी फक्त एकच चौकटीमध्ये अक्षर भरायचे आहे. त्यानंतर तीन कोऱ्या दिलेल्या आहेत, त्या ठिकाणी आपण आपल्या पद्धतीने लिहू शकतो. मी ते उदाहरणेही देणार आहे. तर यामध्ये त रिकामी चौकट क व टे रिकामी चौकट ल. मी या ठिकाणी ब घेत आहे, म्हणजेच तबक आणि टेबल हे दोन शब्द तयार होत आहेत. जर आपणास या ठिकाणी जर वेगळे अक्षर घेऊन जर दोन्ही अर्थपूर्ण शब्द तयार होत असतील तर आपण तीही अक्षरे घेऊ शकता. यामध्ये कोणत्याही पद्धतीचे बंधन नाही. आता ज्या तीन रिकाम्या चौकटी दिलेल्या आहेत त्यातील पहिली चौकट जर आपण पाहिली तर या ठिकाणी कोणतीच अक्षरे दिली नाहीत. तर या ठिकाणी आपण आपल्या मनाने अक्षरे घ्यायची आहेत. मी या ठिकाणी उभा शब्द घेत आहे बदक, ब द क म्हणजे मधल्या ठिकाणी द आलेले आहे आणि आडव्या यात पाहिलं तर सदन हा नवीन शब्द तयार केलेला आहे. म्हणजे बदक आणि सदन हे शब्द तयार झालेले आहेत. तर पुढील जे शब्द कोडे दिलेले आहेत त्या ठिकाणी मध्ये आपण उभा शब्द घेत आहोत जहाज, ज हा ज, आणि आडवा शब्द घेत आहोत म हा न. हे दोन्हीही अर्थपूर्ण शब्द तयार होत आहेत. जहाज महान मध्ये येत आहे हा.
तर तिसरी जी चौकट आहे त्याही ठिकाणी कोणतेही अक्षर दिलेले नाही, म्हणून आपण या ठिकाणी उभा शब्द घेऊ चिमणी आणि आडवा शब्द घेऊ समई. आपण या ठिकाणी सर्व स्वातंत्र्य दिलेले आहे. तुम्ही या ठिकाणी तुमच्या पद्धतीने आणखीन शब्दकोडी अशा पद्धतीची तयार करायची आहेत आणि ती सोडवायची आहेत. या ठिकाणी आपण वेगळ्या शब्दांचाही वापर करू शकता. तर चला याच्या खाली आहे वाचा. हे फक्त आपण काय करायचे आहे, वाचायचे आहे. आई, बरे बंडू काय शोधतोस? तर बंडू काय म्हणतो, माझं दप्तर शोधतोय. आई म्हणते, यावेळी दप्तर घेऊन तू काय अभ्यास करणार आहेस? थांब, मी तुला दप्तर शोधून देते. तर बंडू काय म्हणतो, अगं दप्तरात माझा चेंडू आहे. म्हणजे या ठिकाणी बंडूला अभ्यास करायचा नाही तर खेळण्यासाठी चेंडू पाहिजे आहे. हा एक विनोदच आहे. तर अशा पद्धतीने आपण इयत्ता तिसरीच्या पान नंबर 8 वरील स्वाध्याय सोडवलेला आहे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा व अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.